कामाठीपुरा या भागात गेले अनेक वर्ष काही प्रश्न प्रलंबित आहेत. अनेक वेळा पाण्याचा प्रश्न, नाल्यांचा प्रश्न हा ऐरणीवर असतो. आता तर वाढत्या लोकसंख्येमुळे बांधकाम वाढ होत असल्यामुळे बांधकामाचे उत्खनन मोकळ्या जागेत आणून फेकले जात आहे. यामध्ये घूस, उंदीर, साप, डुकरे व अन्य विषारी प्राणी आसरा घेत असून याबद्दल वारंवार नगरपालिकेकडे ऑनलाईन ॲपद्वारे व नगरसेवक व संबंधित अधिकारी यांना तक्रार करून देखील सामान्य नागरिक मोहम्मद मुल्ला यांनी स्वखर्चाने ही माती उचलून टाकलेली आहे. प्रशासनाने आता तरी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिक करीत आहेत.
बरं, हे काय चाललंय आता मागं?
ते आता कामाठीपुरा परिसरातील स्वच्छता साफसफाई चालली आहे.
साफसफाई कशाच्या माध्यमातून?
तर हे काय इथले बरेचसे बिल्डर लोक इथे जिथे वस्तू वस्तू होते तिथला सगळा कचरा, रॉ मटेरियल इथं आणून टाकतात. कोणाला काही विचारत नाही, काही नाही, आपल्या मनाने आणून टाकतात. तसेच त्यामुळे इथे राहणाऱ्या नागरिकांना घूस, मुंगूस आणि अं, उंदीरे यांच्यापासून बराच त्रास होतो. त्यामुळे लहान मुलांनाही तिथे जाता येत नाही. साप वगैरे निघ निघण्याचे प्रकारही घडतात. तर यामुळे लहान मुलांच्या आरोग्याला, इथले राहणाऱ्या लोकांच्या आरोग्याला अं, धोका असल्या कारणाने आम्ही स्वखर्चाने, आमच्या खर्चाने हे स्वच्छता करत आहोत. पालिकेत आम्ही अर्ज दिलेले आहेत स्वच्छतेसाठी, पण इथे कोणी दखल घेत नाही.
काय ह्याच्याबद्दल?
नाही, मी तर वैयक्तिक नाही बोललो, पण येथील नागरिक गेले होते त्यांना सांगायला.
कोणाला?
अं, कोण आपले शेखर मोरे पाटलांना किंवा काळोखेंना. त्यात आमचे मोहम्मदभाई मुल्ला हे यांच्या स्वखर्चानं करत आहेत. त्यांना जास्त त्यांनाच त्रास होत आहे आणि तिथे राहणाऱ्या उमेरा हाईट्स मधल्या लोकांना, आमच्या गल्लीतल्या म- लहान मुलांना, बिल्डिंग लाईन मधली माणसं.
बिल्डिंग लाईन मधले ते अं, कामं चालू आहे, ते कुणाला विचारत नाही आणि सगळे म इथं मशिदीच्या परिसरात आणि इथं अपार्टमेंट आहे त्याच्या पलीकडच्या बाजूला सगळेजण मातीचा ढिगार लावलेला आहे.
हं.
गटारी तर पूर्ण तुंब भरलेलेच आहे. खडी, वाळू ही सगळी गटरात गेलेली आहे. त्यामुळं पाणी सगळं बाहेरच चालले, रस्त्यावरच चाललेलं आहे पाणी गटराचं.
कशामुळे भरलेत?
ही काय खडी, वाळू ही टाकलेली आहे, त्यामुळं सगळं भरलेलं आहे.
बांधकाम.
ती जी पडलेली आहे, टाकलेली आहे इथं आणून, ही उंदरं, घूस ही सगळं घाण सगळी झालेली आहे.
करताय.
आणि माणसं कचरा पण त्यातच टाकतात, घंटा गाडीत टाकत नाही, त्यातच काही माणसं कचरा टाकतात. ती सगळी घाण झालेली आहे. सगळी घाण म्हणजे ते जनावरं वगैरे तिथंच सगळं घाण करतात.